बीड लोकसभेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि एकंदरीत पाहिला गेलं तर अंबाजोगाई बसस्थानकातील मतदारांचा कोल नेमकं कुणाच्या बाजूने, या दरम्यानच्या आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. कुठले दादा अंबेजोगाईचे, काय तुमचा कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? कोल हे दोन पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोल कुणाच्या बाजूने असणार आहे? राष्ट्रवादी म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे. बर, तुमचा?
तसं पाहिलं तर आपल्या स्थानिक नेता असल्यामुळं माझा तर कौल भाजपकडेच आहे.
बर, म्हणजे तुमचा पंकजा मुंडेंना.
कारण या हां, पंकजा मुंडेला. कारण जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, एक तर ते देशप्रेमी आहेत आणि त्यांना जास्त करून देशाची चिंता आहे.
बर,
आणि आपण जर पंकजाताईंना जर निवडून दिलं म्हणजे एक प्रकारे मोदींना दिलं असं
नरेंद्र मोदी यांना देशाची चिंता आहे आणि पंकजा मुंडेंना निवडून दिलं तरी
मोदींना देऊ म्हणजे मोदींना दिलं असं त्याचा अर्थ होतो. म्हणजे आपल्या विकासाला दिलं.
असं गृहीत धरलं जाईल. बर, तुमचा कोल कोणाला? हा, काय काही शेतकऱ्याचे प्रश्न वगैरे सुटलेत का दादा? शेतकऱ्याचे प्रश्न सुटलेत का? सुटलेत का? बर, काय काय भेटलं 5 वर्षामध्ये?
पगारी मिळाल्या शेतकऱ्याला. अनुदान, विमा.
पगारी कोणत्या ह्याच्या का शेतकऱ्याच्या भेटल्या? बर, आणि बाकी इतर? मग आता मतदान कुणाला करायचं? कोण कुणाच्या बाजूने आज असणार आहे? पंकजा मुंडेच. बर, तुझा भाई आला का मतदानाचा अधिकार? नाही. तुम्हाला आला मतदानाचा, मग कुणाला कोल देणार? पंकजाताईंनाच. बर बाबा, तुम्ही उत्साही दिसतात, तुमचा कोल कुणाला?
पंकजाताई. आम्हाला पगार मिळते, अनुदान मिळते, विमा मिळते, सर्व काही मिळते शेतकऱ्याला, सर्व आनंद आहे, सगळं मिळते आम्हाला.
पंकजाताईच का? बर बर, अनुदान विमा वगैरे सगळं मिळतंय म्हणून पंकजा मुंडे. बर, हा,
पंकजा मुंडे, नरेंद्र मोदी. मोदी साहेबांना पगार टाकली खाली की लगेच मिळते बँकेमध्ये पटकून आम्हाला लगेच अंगठा लावायचं.
म्हणजे मोदी साहेबांनी पगार टाकली की इकडे तुम्हाला मिळते, त्याच्यामुळे पंकजा मुंडे. बर, तुमचा कोल?
पंकजाताई मुंडेच.
पंकजाताई मुंडे. बर, म्हणाले की बजरंग बाप्पाची खूप हवा वगैरे.
असू द्या, चालते.
हम्म
काय काळ असेल, काळानुसार असते.
हम्म
देश जर वाचवा असेल, हे प्रॉपर बीडचं इलेक्शन नाही आहे.
हम्म
आज हिंदुत्व जर जागा ठेवायचं असेल तर आज मोदीचेच हात बळकट करायला पाहिजे.
हम्म
एक एक खासदार लोकसभेमध्ये निवडून दिला पाहिजे आपल्याला.
हम्म बर,
काळाची गरज आहे. आज बघा काय चालू आहे बाहेर, तामिळनाडूमध्ये काय चालू आहे.
हम्म
माणसं गेले की त्यांनी कपडे काढून मारतात. मग ही लोकशाही राहिली नाही आज.
हम्म
हे आपल्याला दिसत नाही का? आपण मीडिया तुम्ही आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचत आहे, हे तुमचे उपकार आहेत. हे तर आज माहिती झालं नसतं लोकांना काय घरात काय चाललंय ते काय.
बर, हम्म
हे आज खरोखरच मीडियाने चांगलं दाखव
मोदी सरकारच सत्तेमध्ये जायला पाहिजे.
जायला पाहिजे.
बर, तुम्ही तुमचा कोल?
काळाची गरज आहे ती आज.
पंकजा मुंडेच. बर, का पंकजा मुंडे?
कार्य चांगलं आहे. बर, एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. दुसरी पण आपल्या सोबत आहेत. आणखी काही इकडे महिला थांबलेल्या आहेत, महिलांच्या काय प्रतिक्रिया येतात काही पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तुमचा कोण कुणाच्या बाजूने असणार आहे या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये? भाजप, राष्ट्रवादी? हा? काय खरं ह्या सरकारनं तुम्हाला तिकिटामध्ये सवलत दिली, याच्यावर खुश आहेत का तुम्ही? खुश आहेत. बर, मग कोल आता कुणाला द्यायचा ते काही सांगू शकत नाहीत, पण खुश आहेत. बर, इकडे एकंदरीत पाहिलं गेलं तर इकडं पण ही मंडळी बसली गेली आहे. बाबा, 2024च्या निवडणुकीमध्ये कोण कोणाला द्यायचा तुम्हाला? पंकजा मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे, वंचितचे अशोक हिंगे, कुणाला देणार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. बर, का त्यांच्याबद्दल काही कामाबद्दल?
काय नाही, कारखान्यामुळे जरा ऊस वेळेवर नेते.
बर, मग तुमचा ऊस नेते बरोबर वेळेला. बाबा, तुमचं मत?
आमचं काय मत नाही, आम्हाला कळतच नाही काही.
बर, तुमचं? इकडे महिला पण बसलेत. काय हाफ तिकिटामध्ये सवलत दिली, खुश आहेत का या सरकारवर? खुश नाही? सरकार काहीच करीत नाही. तुम्ही खुश आहे? तिकडे सरकार म्हणते काही करीत नाही. एकंदरीत पाहिला गेलं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येताना पाहायला मिळत आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर बजरंग बाप्पा विरुद्ध पंकजा मुंडे अशी थेट लढत ही जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर आलेल्या प्रतिक्रिया, एकंदरीत पाहायला गेलं तर कुणाचं पारडं या प्रतिक्रियेच्या माध्यमातून जड असणार हे या प्रतिक्रिया दरम्यानच आपल्याला समजलं असेल. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण बसस्थानकामधील देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन बालाजी देशमुख सरांसोबत सूर्योदय मीडिया, बीड, अंबेजोगाई.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.